नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. चतुर्थीचे व्रत केल्याने जीवनातील संकटे दूर होतात, ऐश्वर्य, सुख, सौभाग्य वाढते, शांतीचा अनुभव येतो आणि पुण्यसंचय होते. यावर्षी श्रावण महिन्यातली संकष्टी चतुर्थी गुरुवारी 22 ऑगस्ट या दिवशी आलेली आहे आणि श्रावण महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला खूप सारे महत्त्व आहे. भगवान गणेश हे अडथळे दूर करणारे, प्रत्येक संकट आणि अडथळे दूर करणारे आहेत. म्हणूनच प्रत्येक शुभ कार्यात प्रथम त्यांची पूजा करण्याची परंपरा आहे. जर कोणत्याही भक्ताला आपल्या जीवनातील संकटे दूर करायची असतील तर त्याच्यासाठी श्री गणेशाच्या संकष्टी चतुर्थीचे व्रत करण्याचा सल्ला शास्त्रात गणेश पुराणात सांगितला आहे. आणि म्हणूनच आपल्याला उद्याच्या श्रावणी संकष्टी चतुर्थीला आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, मुलांच्या सर्व क्षेत्रात, अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात त्यांची प्रगती होण्यासाठी आईने हा दुर्वांचा एक अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित आहे आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी हा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. उपाय कधी करायचा, कसा करायचा, कुठे करायचा याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण उपवास करायचा आहे आणि संध्याकाळी चंद्रोदय झाल्यावर चंद्राचं दर्शन घेऊन पूजा करून हा उपवास सोडायचा असतो. श्रावणी संकष्टी चतुर्थीचे व्रत हे खास करून मुलांसाठी, आपल्या अपत्यांसाठी केलं जातं. मुलांच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत केलं जातं. तुम्ही तुमच्या मुलांसाठी आवर्जून हे व्रत करायचं आहे. हे व्रत कोणीही करू शकतं, स्त्री, पुरुष, मुलं, मुली, आजी, आजोबा कुणीही हे व्रत करू शकतात. जर का तुम्ही संकष्टी चतुर्थीचे व्रत करत नसाल, तुम्हाला जर का करायचे असतील तर तुम्ही येणाऱ्या मंगळवारी, ज्या वेळेस मंगळवारी अंगारकी चतुर्थी येते त्या अंगारकी चतुर्थीपासून तुम्ही हे व्रत करायला सुरुवात करू शकतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला आपल्या देवघरात असलेला गणपती बाप्पांची पंचोपचारे पूजा करायची आहे. तुम्ही उपवास करत असाल किंवा नसाल तरी देखील आपल्याला गणपती बाप्पांची पंचोपचारे पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालताना तुम्ही आवर्जून गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना अष्टगंध, हळदी, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहे. एक जास्वंदाचं फूल, लाल जास्वंदाचं फूल, दुर्वा अर्पण करायचे आहे. मोदकाचा किंवा गुळ खोबऱ्याचा किंवा तिळाच्या लाडूचा तुम्ही नैवेद्य गणपती बाप्पांना तुम्ही अर्पण करायचा आहे.
प्रत्येक संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पांची याच पद्धतीने पंचोपचारे तुम्ही पूजा करायची आहे. तुम्ही गणपती बाप्पांना अभिषेक केल्यानंतर तुम्ही त्यांची मांडणी एका चौरंगावर किंवा पाटावर करू शकतात किंवा देवघरामध्ये वेगळं आसन देऊन त्यावर देखील करू शकतात. कारण संकष्टी चतुर्थीला गणपती बघा श्री गणेशाच्या सात्विक लहरी या पृथ्वीवर खूप मोठ्या प्रमाणात पसरलेल्या असतात आणि जर का तुम्ही तुमच्या मुलांसाठी किंवा तुम्ही इतरांसाठी काही उपाय या दिवशी केले तर याचे रिझल्ट हे आपल्याला 100% बघायला मिळत असतात. परंतु हे उपाय करत असताना तुम्हाला काही चुका ह्या करायच्या नाहीये. ज्यावेळेस तुम्ही ह्या चुका करणार नाही आणि उपाय कराल त्यावेळेसच तुम्ही केलेल्या उपायांचं तुम्हाला हे फळ मिळणार आहे. उपाय करण्या अगोदर आपल्या देवघरात असलेल्या गणपती बाप्पांची पंचोपचारे आपल्याला पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना आपण ज्या अक्षदा अर्पण करतो त्या अखंड असाव्यात. तुटलेल्या अक्षदा ह्या देवांना किंवा कुठल्याही पूजेमध्ये वापरू नये. त्यानंतर गणपती बाप्पांना तुम्हाला चुकूनही तुळशीपत्र अर्पण करायचं नाहीये किंवा त्यांना आपण जो नैवेद्य दाखवणार आहोत यामध्ये देखील आपल्याला तुळशीपत्र हे ठेवायचं नाहीये. त्याचप्रमाणे श्रावण महिन्यात ही संकष्टी चतुर्थी येत असल्यामुळे आपल्याला या दिवशी आपल्याला महादेवांची देखील पूजा करायची आहे. तुमच्या देवघरात असलेल्या शिवलिंगाची देखील तुम्हाला या दिवशी पूजा करायची आहे. त्यानंतर हा उपाय तुम्ही दिवसभरात केव्हाही करू शकतात. हा उपाय तुम्हाला हा गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊनच करायचा आहे, कारण आपल्या घरात एवढं पावित्र्य नसतं जेवढं पावित्र्य हे गणपतीच्या किंवा कुठल्याही देवाच्या मंदिरात असतं. त्यामुळे जर का हा उपाय तुम्ही गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन केला आणि पूर्ण शक्तीने, भक्तीने, पूर्ण श्रद्धेने हा उपाय जर का तुम्ही केला तर नक्कीच तुम्हाला ह्या उपायाचं फळ मिळणार आहे. हा उपाय तुम्ही प्रत्येक संकष्टी चतुर्थीला करू शकतात. जोपर्यंत तुम्हाला रिझल्ट चांगले बघायला मिळत नाही तोपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकतात. कुठलाही उपाय तुम्ही कराल पण तो तुम्हाला पूर्ण श्रद्धेने करायचा आहे, पूर्ण विश्वासाने करायचा आहे, तरच त्या उपायाचे रिझल्ट हे तुम्हाला बघायला मिळतात. तर आपल्या देवघरात असलेल्या गणपती बाप्पांची आपल्याला अगोदर पंचोपचारे पूजा करायची आहे, त्यानंतर हा उपाय आपल्याला करायचा आहे. आता ह्या उपायासाठी आपल्याला काही वस्तू लागणार आहे. तुम्हाला 21 शमीची पानं घ्यायची आहे, शमीपत्र तुम्हाला 21 घ्यायची आहे, एक लाल जास्वंदाचं फूल घ्यायचं आहे आणि तुम्हाला 21 दुर्वांची जुडी घ्यायची आहे किंवा 21 दुर्वा घ्यायची आहे. दुर्वा घेताना ज्यावेळेस तुम्ही दुर्वा विकत आणतात त्यावेळेस त्या तशाच आपल्याला अर्पण करायच्या नसतात, त्या तुम्ही स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतर तुम्हाला त्रिदल दुर्वा, बघा एक दुर्वा म्हणजे एका दुर्वेमध्ये तीन पानं असतात, त्रिदल दुर्वा असते. अशा तुम्हाला 21 दुर्वा ह्या नीट करून घ्यायच्या आहे, 21 शमीची पानं घ्यायची आहे आणि एक लाल जास्वंदाचं फूल घ्यायचं आहे. या व्यतिरिक्त तुम्ही हळदी, कुंकू, अक्षदा एखादा नैवेद्य गोडाचा तुम्ही बरोबर घेऊन जाऊ शकतात. जर का मुलं तुमची मोठी असतील तर तुम्ही मुलांना देखील तुमच्या बरोबर घेऊन जाऊ शकतात. गणपती मंदिरात गेल्यानंतर तुम्हाला ह्या वस्तू गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहे. लाल जास्वंदाचं फूल गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे, शमीची पानं अर्पण करायची आहे आणि दुर्वा अर्पण करताना ह्या नेहमी गणपती बाप्पांच्या हातामध्ये तुम्हाला ठेवायच्या आहे.
तुम्हाला.
दुर्वा ह्या नेहमी हातामध्ये ठेवायच्या आहे, त्यांच्या पोटापाशी ठेवायच्या आहे, कारण गणपती बाप्पांनी दुर्वा ह्या सेवन केल्या होत्या, त्यांच्या चरणाशी आपल्याला दुर्वा ह्या कधीही ठेवायच्या नाहीये. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना नमस्कार करायचा आहे. तुमची जी इच्छा असेल, मुलांच्या ज्या अडचणी असतील त्या तुम्हाला पूर्ण श्रद्धेने गणपती बाप्पांना सांगायच्या आहेत. तुमची इच्छा जी असेल ती सांगायची आहे आणि ती पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना करायची आहे. यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरात थोडा वेळ बसायचा आहे. तिथे बसून तुम्हाला 3 वेळा गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. जर का मुलं मोठी असतील तुम्ही मुलांकडनं 3 वेळा गणपती अथर्व शीर्षाचं पठण करून घ्यायचं आहे. जर का तुमच्याकडे एवढा वेळ नसेल तर तुम्ही एक वेळा गणपती अथर्व शीर्षाचं पठण केलं तरी चालणार आहे. बघा, जेवढी सेवा तुमची जास्त असेल तेवढं त्याचं फळ हे लवकर तुम्हाला किंवा आपल्याला मिळत असतं. त्यामुळे आपण जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करायचा आहे. हा जो उपाय आहे, हा उपाय जर का तुम्ही तुमच्या मुलांसाठी केला तर बघा याचं 100% फळ तुम्हाला मिळणार आहे. कारण श्रावण महिन्यातील ही संकष्टी चतुर्थी अतिशय महत्त्वाची आहे आणि मंदिरामध्ये बघा सात्विक लहरी, आपल्या गणपती बाप्पांच्या सात्विक लहरी, पॉझिटिव्ह ऊर्जा ह्या जास्त प्रमाणात ह्या प्रभावित असतात. त्यामुळे आपण जर का हा उपाय मंदिरात केला तर याचं फळ आपल्याला हे लवकर मिळतं. म्हणूनच आपण आपल्यासाठी, आपल्या मुलांसाठी संकष्टी चतुर्थीला आपल्याला जे उपाय करणं शक्य होतील ते उपाय, तेवढे उपाय आपण करायचे आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.